नमस्कार. PMRDA Sector No 30-32 येथील गृहप्रकल्पांसाठी 2022 मध्ये सोडत काढली होती आणि या सोडतीमध्ये जे पात्र लाभार्थी ठरले होते त्यांना अनामत रक्कम भरण्यासाठी सांगितलं होतं. तसं सूचनापत्रक सुद्धा PMRDA जाहीर केलं होतं व ई रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ती सुरू केलेली होती. परंतु आता एक नवीन आनंदाची बातमी PMRDA या लाभार्थ्यांना दिलेली आहे की ज्यांनी 100% रक्कम भरलेली आहे तर त्यांचं ई रजिस्ट्रेशन लवकरच चालू होणार आहे. तर ती तारीख कोणती आहे त्याबाबतचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे आहे PMRDAचं सूचना पत्रक, इथं पाहू शकता तुम्ही. तर इथं त्यांनी ताबा कधी देणार आहे त्याची तारीख जाहीर केलेली आहे. तर मी हे तुम्हाला वाचून दाखवतो. पेठ क्रमांक 30-32 गृह योजनेतील सदनिकांसाठी ई नोंदणी प्रक्रिया सुरू. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून पेठ क्रमांक 30-32 येथील परवडणारी घरे योजनेअंतर्गत EWS व LIG गटातील सदनिकांची लॉटरी पद्धतीने विक्री करण्यात आलेली आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांनी सदनिकेची पूर्ण रक्कम भरलेली आहे त्यांच्या समवेत आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंट करण्याची प्रक्रिया दिनांक 26/12/2023 रोजीपासून ई नोंदणी पद्धतीने सुरू करण्यात येणार आहे. पेठ क्रमांक 24 जुने प्राधिकरण कार्यालय, टिळक चौक, निगडी येथे प्रस्तुतीची ई नोंदणी प्रक्रिया पार पडणार आहे. लाभार्थ्यांसाठी नोंदणीच्या प्रक्रियेबाबतची सविस्तर सूचना पोर्टल दिनांक 19/12/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर हे जे सूचना पत्रक होतं त्याच्यामध्ये संपूर्ण ई रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबतचे माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तुम्हाला ह्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. तसेच अपकमिंग ज्या न्यू लॉटरीज येणार आहेत तर त्याची सुद्धा लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर लाभार्थ्यांना शेवटच्या हप्त्यापोटी येणारी 10% रक्कम तसेच नोंदणीसाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारचे शुल्क अदा करणे अनिवार्य आहे. सदरची रक्कम भरणा केल्यानंतर लाभार्थ्यांना ई रजिस्ट्रेशन अपॉइंटमेंट निश्चित करता येणार आहे. रजिस्ट्रेशन नंतर ताबा देण्याची कार्यवाही दिनांक 29/12/2023 पासून सुरू करण्यात येणार आहे. सदर रजिस्ट्रेशनसाठी दिनांक 19/12/2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या सूचनापत्रकातील सर्व सूचना लागू राहतील. तर तुम्हाला जे रजिस्ट्रेशन तर आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंटची तारीख जी आहे ती 26/12/2023 आहे. जर तुम्ही तुमची पूर्ण रक्कम भरलेली असेल तर तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. 26/12/2023 ला आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंटची तारीख आहे. ठीक आहे, म्हणजे 26/12/2023 रोजीपासून ई नोंदणी पद्धतीने सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे, आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंट, ओके, म्हणजे ज्यांनी सगळी रक्कम भरली आहे त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर जी ताबा देण्याची कार्यवाही आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन नंतर ताबा देण्याची कार्यवाही जी आहे ती 29/12/2023 पासून सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे, या दोन तारखा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. तर ह्याचा ई रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, त्यांच्या सूचना काय आहे याबाबतचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन Informative Videos पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.